नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT 2025 एक्झामची डेट जवळपास फायनल झालेली आहे. डेट म्हटल्यापेक्षा मी असं म्हणेन महिना फायनल झालेला आहे, पण या संदर्भात जी जाहिरात येणार आहे ती जवळपास 10 एप्रिलच्या आजूबाजूला येऊ शकते. तयारीत राहा. 10 एप्रिलला जर जाहिरात आली तर तिथून पुढे कदाचित तुम्हाला 45 दिवसांची मुदत मिळू शकते. तो जर विचार तुम्ही केला तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची एक्झाम होण्याची जास्त शक्यता आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तयारीत राहा. आणि यामध्ये आता समजून घेऊया की ह्या एक्झामचा परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, माध्यम कसं असणार आहे, कोणतं माध्यम तुम्ही निवडू शकता, सर्व वर्गांसाठी अभ्यासक्रम एकच असतो का, 1 ते 12वी <clears throat> या संदर्भात. त्यानंतर जाहिरात येणार कधी, तर 10 एप्रिलच्या आसपास जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मी परत ऍड करतो यामध्ये मेच्या लास्ट वीकमध्ये सुद्धा एक्झाम होण्याची शक्यता आहे. ह्या राहिलेल्या जवळपास असं म्हणूया त्याला 60 दिवसांमध्ये प्रॉपर प्लॅनिंग करावं लागणार आहे. त्यासाठी ignite academy ने तुम्हाला TET 6.0 ची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच दिलेली आहे. ह्या बॅचमध्ये लाईव्ह लेक्चर असतील, अपडेटेड सिलेबस किंवा अपडेटेड पॅटर्न्स. IBPSनी रिसेंटली जर काही पॅटर्न बदलला असेल तर तो पॅटर्न लक्षात घेऊन प्रत्येक विषयाची फॅकल्टी तुमच्या समोर येणार आहे. मॅथमध्ये आता काहीतरी अपडेट झालेलं आहे, रिझनिंगमध्ये थोडी तुमचा डेप्थ वाढवलेली आहे, किंवा इंग्लिशमध्ये सध्या IBPS कशावर फोकस करतोय, हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आहेत जे की IBPS तुम्हाला त्यावरती प्रश्न विचारणार आहे, ज्याच्या माध्यमातूनच तुम्ही शिक्षक होणार आहात. सो हे टॉपिक जर तुम्हाला कळले तर लवकरात लवकर तुम्ही रीच होऊ शकता आणि तुमची त्या शिक्षक भरतीमधून शिक्षक म्हणून निवड होऊ शकते. सो ही बॅच तुम्हाला खूप चांगली असणार आहे. रेकॉर्ड बॅच ही जी आहे ही तुम्हाला ह्या बॅचमध्ये पण अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सांगेल ही बॅच तुम्ही घ्या. म्हणजे ह्या बॅचमध्ये दोन्ही पण आहे, live plus live lecture recorded पण मिळेल तुम्हाला आणि रेकॉर्ड बॅच पण मिळेल तुम्हाला. पण फक्त रेकॉर्ड जर घेतली तर हे लेक्चर जे असतात ना हे पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वीचे आहे. आता काही काही ठिकाणी तुम्ही सोशल मीडियामध्ये बघता की काही जणांच्या बॅचेस 1857च्या पण आहेत. सो इतक्या पाठीमागच्या बॅचेस तुम्हाला माहितीच नाही रेकॉर्ड कधी केलाय. सो माझं म्हणणं आहे तुम्ही लाईव्ह घ्या रेकॉर्ड घेण्यापेक्षा, का रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला कधी रेकॉर्ड केले तुम्ही नाही सांगू शकत आहे. सो हे कधीचे असतील माहित नाही इतर ठिकाणचे, हे तर मी तुम्हाला सांगतो 2 महिन्यापूर्वीचे आहे, हे तर लगेच लाईव्ह आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सगळं अवेलेबल आहे, कुठेच जायची गरज नाही. टेस्ट सिरीज खूप जास्त अवेलेबल, 24,000 प्रश्न याच्यामध्ये अवेलेबल आहे, 500 टेस्ट अवेलेबल आहे. आजपासून ही बॅच चालू झाली आहे, पण आता इथून पुढे साधारणतः शनिवारपर्यंत ह्या प्रत्येकांचे डेमो युट्यूबला पण चालणार आहे आणि आपल्या बॅचमध्ये परवापासून लेक्चर पण चालू होणार आहे. म्हणजे परवापासून बॅचमध्ये लेक्चर चालू होतील. अजून आज आणि उद्याचा दिवस तुमच्याकडे आहे, परवापासून बॅचमध्ये लेक्चर आहे, बाकी युट्यूबला तर तुम्हाला डेमो चालूच राहणार आहे, ते बघत राहा शनिवारपर्यंत प्रॉपर बघा. एखादं लेक्चर बघा तुम्ही, फॉर एक्झाम्पल किरण पाटील सरांचं लेक्चर बघितलं, अमोल गाडेकर सरांचं बघितलं, विजय शेळके सरांचं बघितलं, बोडखे सरांचं, बोबडे सरांचं, डाके सरांचं, हे लेक्चर बघा तुम्ही, तुम्हाला कळतं की ह्या फॅकल्टीकडनं मी जर हा विषय शिकून घेतला तर मला किती लवकर रीच होऊ शकतो. ह्या राहिलेल्या 60 दिवसामध्ये सिलेबस मी किती पटकन फास्ट फॉरवर्ड करू शकतो. नवीन असाल तरी तुमच्या महत्वाचा आहे, आणि जर जुने विद्यार्थी ज्यांना वाटतं की सर मला परत एकदा रिव्हिजन करायचं, हे सेशन जॉईन करायचे, तर तुम्ही पण जॉईन व्हा, कारण तुम्हाला सगळे रेकॉर्डेड लेक्चर पण अवेलेबल आहे या बॅचमध्ये आणि लाईव्ह पण अवेलेबल आहे. सो दोघांनाही फायदा आहे. सो या बॅचचा फायदा, ही बॅच तुम्ही आता 2499 प्लस GST मध्ये घेऊ शकता. बॅच खूप सुंदर आहे, बाकी तुम्ही ठरवून घ्या. बाकी एक मुद्दा अजून आहे की 16 फुल लेंथ टेस्ट तुम्हाला मी अवेलेबल करतोय, फ्री स्वरूपात आहे. प्रत्येक शनिवारी फुल लेंथ टेस्ट असणार आहे. प्रत्येक शनिवारी सकाळी 10 वाजेपासून ते रविवारी 12 वाजेच्या दरम्यान तुम्ही टेस्ट सोडवायची आहे. त्यात सोडवल्यानंतर तुम्हाला तुमचा रँक कळणार आहे, महाराष्ट्रात रँक कळणार आहे, किती स्कोअर तुमचा, कोणत्या विषयात किती मार्क हे कळणार तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला विकनेस लक्षात येईल आणि त्याच्यावरती काम करता येईल, स्कोअर वाढवता येईल. पुढच्या शनिवारी अजून टार्गेट घेऊन स्कोअर वाढवा यासाठी. त्यावर तुम्ही आम्ही अजून एक छोटासा प्लॅन करत आहोत, काही दिवसात तुम्हाला उद्या परवाच मी अनाऊन्स करतो की दररोज तुम्हाला टॉपिक वाईज सुद्धा टेस्ट घेण्याचा आमचा मानस आहे नक्कीच. सो अभ्यास झाला असेल तर नक्की टेस्ट द्या, अभ्यास झाला नसेल तरी टेस्ट द्या. चेक करा तुम्ही कुठे आहात आणि किती अजून डिफरन्स आहे त्याला रीच होण्यासाठी, टार्गेट मार्क अचीव्ह करण्यासाठी लक्षात घेऊन टार्गेट ठेवून प्लॅन केला पाहिजे आपण, लक्षात घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, ही जी Exampattern आहे ना, हा जो TAIT 2025चा, तो अशा पद्धतीने बघा. परीक्षा पद्धत तुमची ऑनलाईन आहे, परीक्षा कंपनी IBPS घेणार आहे, MPSC घेणार नाही, याच्यावर मी बोललो पण आहे. परीक्षेचं स्वरूप MCQ pattern आहे आणि MCQ मध्ये पर्याय किती तुम्हाला, तर MCQ मध्ये पर्याय 5 येणार आहे. प्रश्न 200, गुण सुद्धा 200 आहे. जेवढे प्रश्न तेवढ्या मार्काला, एक प्रश्न एका मार्काला असणार आहे आणि वेळ 120 मिनिटं आहे. 120 मिनिटं म्हणजे 2 तास आहे. एक प्रश्न सोडवायचा म्हटलं तर तुम्हाला 36 सेकंद मिळणार आहे. 36 सेकंदात प्रश्न सोडायचा आहे. राजा लक्षात घे, एखादा मॅथचा रिझनिंगचा क्वेश्चन घेऊन बघा, सोडून बघा टेस्ट, तुम्हाला कळेल तुम्हाला प्रश्न वाचण्यामध्ये 36 सेकंद निघून जातात. मग तुम्हाला प्लॅन करावं लागेल, माझं विकनेस काय, टायमिंगचा विकनेस आहे, टाइम मॅनेजमेंट मला जमत नाही, विषयाचा विकनेस, विषयातले काही सब्जेक्ट टॉपिक मला माहीतच नाहीये, विषय टॉपिक माहीत नसल्यामुळे वेळ जास्त लागतो मला, माझा रिडिंग स्कोर, रिडिंगचा स्पीड आणि अंडरस्टँडिंगचा स्पीड मॅचच होत नाहीये, मला दोनदा वाचावं लागतंय. मग तुम्हाला कळतंय की 36 सेकंदात कसं मॅनेज करायचं. सो या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी मी तुम्हाला सांगतो टेस्ट द्या, टेस्टमधून समजून घ्या आणि टेस्ट फ्री ठेवलाय तुम्हाला, नक्की द्या. टेस्टला लगेच जॉईन होण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून जॉईन होऊन जा. तुम्हाला आमच्याकडे मेसेज येईल, मेल लिंक पण येऊन जाईल. शनिवारी 10 वाजेपासून ते रविवारी 12 दरम्यान टेस्ट सोडवायची, तुम्हाला त्यातनं कळून जाईल. ओके, आता हा पॅटर्न परीक्षेचा आहे. यामध्ये अजून सांगू तुम्हाला अभ्यासक्रम कसा असणार आहे, तर 1 ते 12 ह्या पूर्ण वर्गासाठी जे मुलं एक्झाम देणार आहे TAIT 2025, ह्या सगळ्यांना हा पॅटर्न सारखाच असणार आहे, सेम असणार आहे, सारखाच आहे, वेगळा नसणार आहे, सारखाच असणार, लक्षात घ्या.
आता थोडक्यात याच्यावर बोलायचं म्हणलं खूप बोलता येईल, पण याच्यावर सेपरेट मी बोलतो. सगळ्या ठिकाणी शिक्षक होण्यासाठी एकच एक्झाम आहे TAIT 2025. 1 ते 5 ला तो शिकवणार आहे, 6 ते 8 ला पण तोच आहे, 9 ते 10 ला तोच आहे, 11 ते 12 ला पण तोच आहे. त्याच्यावर मी सेपरेट बोलतो, पण हे बरा बघूया. पण आता सध्या तरी लक्षात ठेवा, एकच एक्झाम तुमची होणार आहे सगळ्या वर्गाला तुम्हाला शिक्षक होण्यासाठी. आता परीक्षा पद्धत, माध्यम काय असणार, निगेटिव्ह मार्किंग आहे का, रेफरन्स घेतला, आता झाली जाहिरात बघा 2022 ची एक्झाम झाली टेट, त्यामध्ये रेफरन्स घेतलाय. तुम्हाला परीक्षा पद्धत कशी असणार आहे, तर परीक्षेची पद्धत बघा कशी आहे. परीक्षेचं माध्यम जर सुरुवातीला बघितलं तर तुम्ही माध्यम घेऊ शकता मराठी प्लस इंग्रजी घेऊ शकता. बघा इथे दिले तुम्हाला भाषिक, यावरील प्रश्न इतर बघा, परीक्षार्थींनी इंग्रजी प्लस मराठी हा निवडू शकता किंवा इंग्रजी प्लस उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतीवेळी निवडणे आवश्यक आहे. ऑनलाईन जेव्हा फॉर्म सुटेल त्यावेळेस आम्ही तुमच्या बरोबर आहोत. अगदी तुम्ही डे 1 पासून ते नियुक्ती होईपर्यंत पूर्ण सपोर्ट तुम्हाला ignite academy चा असणार आहे. सगळ्या स्टेजवरती सगळी माहिती प्रोव्हाइड तुम्हाला करणार आणि ऑथेंटिकेट विथ प्रूफ मी दाखवत असतो. ओरली बोलत नाही, जर टाईप करून घेतलं असतं तर टायपिंगमध्ये काहीतरी मिस्टेक होऊ शकते, चुकून तुमच्या समोर ती मिस्टेक येऊ शकते. सो मी जे एक्झामचं कात्रण आहे, जाहिरातीचं कात्रण, ते तुमच्या समोर ठेवलं आहे, त्यामुळे तुमचं लक्षात येत आहे मी काय बोलतोय. चुका होण्याची शक्यता नाही, झाली चूक तरी डायरेक्ट ऍड मध्ये चूक आहे, आमच्या मॅन्युअली चूक नाही होणार, लक्षात घ्या. दुसरं काय, ही परीक्षा जी आहे ती कशी आहे, अभियोग्यतेवरती तुम्हाला 60% वेटेज आहे, म्हणजे 120 मार्कांसाठी 120 प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. आणि महत्वाचा आहे अभियोग्यता सुद्धा. बरेच विद्यार्थी बुद्धिमत्ताला जास्त विनाकारण वेटेज आहे महत्वाचा, पण लक्षात घ्या अभियोग्यतेमध्ये जे सब्जेक्ट आहेत ते पण महत्वाचे, 120 मार्कांचे. बुद्धिमत्ता 40% म्हणजे 80 प्रश्न 80 मार्काला, असे 200 प्रश्न 200 मार्काला तुम्हाला विचारले जाणार आहे. मग आता कोणत्या टॉपिक आहे, अभियोग प्रश्न पडतो ना आपल्याला, सर या अभियोग्यतेमध्ये काय काय विषय कोणते आहेत आणि किती मार्कांना येऊ शकतात. मग पाठीमागची एक्झाम जी आहे 2022 ची थोडी लक्षात घेतली तर तुम्हाला अशा प्रकारे प्रश्न येतात. 200 प्रश्न 200 गुणांना 120 मिनिटांचा वेळ आहे. बुद्धिमत्तेवर तुम्हाला 80 प्रश्न येणार आहे, 80 प्रश्न तेच आहे आणि गुण पण तेच आहे. 80 प्रश्न 80 मार्कांना, गणित 30 प्रश्न 30 मार्काला, मराठी 15 प्रश्न 15 मार्काला, इंग्लिश 15 प्रश्न 15 मार्काला, विज्ञान 15 प्रश्न 15 मार्काला, मानसशास्त्र 30 प्रश्न 30 मार्काला, GK GS 15 प्रश्न 15 मार्कांना. आता इथे थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, ह्या प्रश्नांमध्ये झालं तर एक 3 ते 4 प्रश्न मायनस प्लस होऊ शकतात, हे लक्षात घ्या. 3 ते 4 प्रश्न तुमचे प्लस मायनस होऊ शकतात. ओके, सो याच्यानुसार तुम्हाला लक्षात घ्यायचं की वेटेज कशाला जास्त आहे. बघा सुरुवातीला वेटेज जे आहे ते बुद्धिमत्तेला जास्त आहे, 1 नंबर वेटेज आहे. दुसरं वेटेज तुम्हाला गणित आहे, तिसरं वेटेज मानसशास्त्र आहे, चौथं वेटेज तुम्हाला आता यापैकी राहील सगळे 15-15 मार्काचेच आहे, तरी पण 100% प्रश्न येऊ शकतात असे हे सब्जेक्ट आहे. मराठी इंग्लिश 15-15 मार्काला 4 नंबर वेटेज आहे, 5 नंबरला विज्ञान, 6 नंबरला GK GS आहे.
आता कुणाचं कुठे वीक आहे तुम्ही त्यानुसार तुम्हाला परत प्रायोरिटी बदलावं लागेल. एखादा म्हणू शकतो सर माझं बुद्धिमत्ता खूप चांगलं आहे, सो याला प्रायोरिटी तुम्हाला द्यायची नाही अभ्यास करताना. अभ्यास करताना प्रायोरिटी कशाला द्यायची, ज्या सब्जेक्टमध्ये तुम्ही वीक आहात. मग आता मला सांगा तुम्ही वीक आहात तुम्ही कसं, तुम्ही सांगा सर आपलं सगळं चांगलं चांगलं चाललंय, असं नाही चालणार. वीक हे कसं करणार तुम्हाला, त्यासाठी सांगतो तुम्हाला टेस्ट सिरीज द्या आणि फ्री आहे ना, 16 टेस्ट फ्री आहे, द्या. लगेच डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंकवर क्लिक करा, तुम्हाला लगेच लिंक भेटेल आणि शनिवारी तुम्ही टेस्ट देऊ शकणार आहे. पाठीमागे झालेली टेस्ट नाही तुम्हाला आता ओपन आहे, तुम्ही देऊ शकता, काही प्रॉब्लेम, आत्ता देऊ शकता, आत्ता लगेच जाऊन देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आता हे लक्षात तुम्हाला हे नोट करून ठेवा, यानुसार तुम्हाला प्लॅन करायचा आहे आणि प्लॅनिंग कशी असावी, स्ट्रॅटेजी कशी असावी याबद्दल आमच्या टीममध्ये बरेच जण बोलतात. त्यापैकी किरण पाटील सरांचं लेक्चर पण तुम्ही बघितलं असेल, नसेल बघितलं तर बघून घ्या. मी पण याच्यावरती अजून एक स्ट्रॅटेजी लेक्चर घेणार, ते पण बघा. आणि ॲपमध्ये पण आमच्या पूर्ण टीम स्ट्रॅटेजी, विषयाच्या स्ट्रॅटेजी तुमच्याशी बोलणार आहे. त्या विषयामध्ये कोणता सब्जेक्ट टॉपिक महत्वाचा आहे त्या टॉपिकला पहिले करा. जे हातचे मार्क येणार म्हणजे येणार, आपण म्हणतो ना very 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 IMP म्हणजे काय, व्हेरी व्हेरी IMP आहे, हे करा पहिले मग बाकीचे करा. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जा तुम्हाला मी आता ही जी यासाठी तुम्हाला जी तयारी करायची त्या तयारीसाठी ignite academy ही बॅच अनाऊन्स केली गुरु 6.0. आता पॅटर्न तुम्हाला समजला, विषयाचं वेटेज तुम्हाला समजलं, किती मार्कांना कोण घेणार हे समजलं. या सगळ्या बाबी लक्षात घेऊनच ही टीम तुम्हाला इथे शिकवते. बघा, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, फक्त 2499 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. आत्ता लगेच तुम्ही जॉईन करू शकता, ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. काही अडचण तर या नंबरला कॉल करा. आणि त्यानंतर तुम्हाला टेस्ट सिरीज ह्या बॅच बरोबर मोफत आहे. मी तुम्हाला सजेस्ट करतो टेस्ट सिरीज घेण्यापेक्षा बॅच घ्या, बॅचमध्ये मोफत आहे. बाकी टेस्ट सिरीज पण तुम्ही घेऊ शकता, 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे, ज्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, GK याच्या 60-60 टेस्ट आहे, रिजनिंगच्या 100 अशा 400 टेस्ट आणि 100 फुल लेंथ टेस्ट अशा 500 टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहे. 24,000 प्रश्न आहे, बायलिंग्युअल टेस्ट आहे, मराठी प्लस इंग्लिशमध्ये पण आहे. त्याचबरोबर तुम्हाला रिझनिंगचं वेटेज खूप जास्त आहे, त्यासाठी स्पेशल कृष्णा पाटील सरांचं हे बुक आलेलं आहे बुद्धिमापन चाचणीचं, 40% ऑफमध्ये म्हणजे 417 रुपयात हे बुक अवेलेबल आहे. आत्ताच ॲपवरून तुम्ही लगेच ऑर्डर करू शकता, एक 4 ते 5 दिवसात तुमच्या घरपोच तुम्हाला मिळून जाणार आहे. याबद्दल ॲप डाउनलोड करून तुम्ही हवं ते परचेस करू शकता. टेस्ट सिरीज आहे, बुक आहे, बॅच पण आहे. पण सजेस्ट करेल ह्या शेवटच्या टप्प्यात बॅच तुम्हाला नक्कीच फायदेशीर असणार आहे. लगेच जॉईन होऊन जा, उद्यापासून परवापासून त्याच्यावरती लेक्चर चालू होणार आहेत. त्यानंतर काही शंका असेल तर 88 88 25 117 ह्या नंबरला आपण कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडता लाईक करा, अजून तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद.